मित्रांनो, आज जी मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ती गोष्ट एका ब्राह्मण मुलीची आहे. त्या ब्राह्मण मुलीने, त्या ब्राह्मण महिलेने जेहाद केला आहे. तुम्ही आता म्हणाल ती ब्राह्मण आहे आणि ती जेहाद कशी काय करू शकते? नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र Rajesh वासंती Sabaji Keluskar. मित्रांनो, आज जी मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ती गोष्ट एका ब्राह्मण मुलीची आहे. त्या ब्राह्मण मुलीने, त्या ब्राह्मण महिलेने जेहाद केला आहे. तुम्ही आता म्हणाल ती ब्राह्मण आहे आणि ती जेहाद कशी काय करू शकते? मित्रांनो, कारण हा जेहाद हा शब्द आहे हा इस्लाममधून आलेला आहे, मुसलमानांच्या धर्मातून आला आहे, तथाकथित मुसलमानांच्या धर्मातून. तर ती जेहाद करते आणि ही जेहाद करण्याची तिची थरारक आणि भयावह गोष्ट तुम्हाला मी सांगतोय. मित्रांनो, आपण गोष्टीकडे वळूया. एक कुटुंब आहे. आता नक्की मला ती गोष्ट त्यांनी सांगताना ते कुठलं आहे ते सांगितलं नाही, कुठल्या राज्यातला आहे ते सांगितलं नाही, पण माझ्या माहितीनुसार, म्हणजे मला जसं ती गोष्ट त्यांनी सांगितली त्या प्रकारे मला असं वाटते ती केरळामधली असावी, केरळ ह्या राज्यातली असावी. मित्रांनो, एक ब्राह्मण कुटुंब आहे आणि या ब्राह्मण कुटुंबामध्ये एक आई वडील, म्हणजे ती मुलगी, आता या मुलीची गोष्ट सांगतो म्हणजे आई वडील आले आणि त्यांची दोन मुलं, मुलगे दोन. पण त्यांना एक इच्छा होती की आपल्याला मुलगी असावी. मुलीसाठी त्यांनी मग नवस केले वगैरे आणि 11 वर्षानंतर, तब्बल 11 वर्षानंतर त्यांना मुलगी झाली. मित्रांनो लक्षात घ्या, नवस करून ती इच्छा प्रकट करून त्यांनी मुलगी जन्माला घातली होती, कारण दोन मुलगे होते त्यांना तरीसुद्धा. आता तुम्ही बघत असाल, ऐकत असाल की मुलगा जन्माला घालण्यासाठी नवस करतात, पण इकडे प्रकार वेगळा होता. मुलीला जन्माला घालण्यासाठी त्यांनी नवस केले, पूजा अर्चा केले, बरेचसे हे केले, प्रयत्न केले आणि शेवटी मुलगी जन्माला आली आणि ती सुद्धा तब्बल 11 वर्षानंतर. मित्रांनो, आता मुलगी जन्माला आली आहे. आता त्यांनी एवढं सर्व परिश्रम करून, एवढं सर्व गोष्ट करून ते मुलगी जन्माला घातले, याचा अर्थ काय झाला की त्यांची लाडकी असणार.
म्हणजे ती त्यांची लाडकी बनली. तिला हवं नको ते देत होते, हवं नको ते त्याच्या तिला प्राप्त करून देत होते, तिचे लाड पुरवत होते. आणि असं होत असताना ती मुलगी मोठी होत गेली. तिला कळायला लागलं, तिला परिस्थितीची जाणीव व्हायला लागली. पण ती मुलगी कशी होती, जरा बुद्धीने तल्लख होती. तिच्या मनात प्रश्न पडायचे, अनेक प्रश्न पडायचे. अगदी त्या बालपणापासून तिच्या मनात एक प्रश्न पडायला लागले की ही गोष्ट का, याच्या मागे कारण काय, त्याच्या मागे कारण काय, आणि ती आपल्या आईवडिलांना हैराण करून सोडायची आणि ती प्रश्नाची उत्तरं मिळवायची. मित्रांनो, असं त्यांचं ते कुटुंबाचा प्रवास सुरू होता. तर हळूहळू ती मोठी होत होती, सजाण होत होती, सुजाण होत होती. आणि मग तिला देवाधिकांचे विषय पडायला लागले. देव, आपण ही पूजा का करतो, देव कसा असतो, काय असतो. मग तिने ते प्रश्न विचारायला सुरुवात केली. अमुक ह्या देवाची पूजा कशी करायची, ही का करावी, तो देव कुठे आहे, कसा आहे, त्याचं अस्तित्व कसं आहे, अशी ती प्रश्न करायला लागली. पण त्या कुटुंबामधील त्या आईवडिलांना त्याची उत्तरं येत माहिती नव्हती. म्हणजे थोडक्यात ती सनातनबद्दल विचारायला होती, सनातनबद्दल ती प्रश्न निर्माण करत होती आणि आईवडिलांसमोर त्याची उत्तरं नव्हती, कारण त्यांनी कधी ती उत्तरं मिळवण्याचा प्रयत्नच नाही केला. मित्रांनो, कारण तो जो काळ होता त्यांच्या आईवडिलांचा काळ होता, तो काळ त्याच्या म्हणजे त्या आईवडिलांच्या आईवडिलांचा जो काळ असेल तो काळ एकतर ह्याचा असेल, पारतंत्र्याचा असेल. इंग्रजांचं त्यावेळी आपल्या देशावर राज्य होतं, ती परिस्थिती होती. त्यामुळे त्याच्या आईवडिलांनी कदाचित आपल्या मुलांनाही सनातनबद्दल माहिती दिली नसेल. ह्या सर्व कारणामुळे त्या मुलीला त्याच्या आईवडिलांकडून त्याच्या प्रश्नाची उत्तरं मिळत नव्हती, ती निरुत्तर होत होती, ते निरुत्तर होत होते. पण तिच्या प्रश्नाचा भिडीमार थांबत नव्हता. शेवटी तिने आता ती गावाकडची गोष्ट आणि गावातले अगदी गरीब कुटुंबातील ते गरीब कुटुंब ते, त्यामुळे ती एक परिस्थिती. आता पोटापाण्याचा विचार करायचा, आता सर्व ह्या गोष्टीचा विचार करायचा की ह्या मुलीची प्रश्नाची उत्तरं द्यायची, काय शोधायचं. मग शेवटी ते टाळत आले. त्या मुलीने मग ते प्रश्न विचारायचे बंद केले, पण उत्तरं मिळत नव्हती, योग्य उत्तरं तिला मिळत नव्हती. असं करता करता ती मोठी झाली मुलगी. मग त्याने तिला एक गोष्ट लक्षात आणून दिली की बाबा तू शिक्षणाकडे लक्ष दे, अभ्यासाकडे लक्ष दे, तुझं शिक्षण पूर्ण कर, तुझ्या स्वतःच्या पायावर उभी राहा आणि पुढे जा.
मग तिनेही ते स्वीकारलं आणि मग ते उच्च शिक्षण घेण्यासाठी शहराकडे वळली. तिला शहरामध्ये मग त्या गावाकडून उच्च शिक्षित होण्यासाठी तिला शहरात यावं लागलं. आता तो सर्व शहरातला प्रकार, शहरातली परिस्थिती, ती स्थिती तिला नवीन होती, कारण गावात खेड्यात राहिलेली ती मुलगी, त्यामुळे तिकडचे जे लोकं आहेत, तिकडचे जे परिस्थिती आहे, त्या सर्व परिस्थितीला तिला नाविन्य होतं. अशा परिस्थितीत ती पुढचं शिक्षण, उच्च शिक्षण घेण्यासाठी शहरात ती आली होती. शिक्षण सुरू होतं तिचं, शिक्षण सुरू होतं. त्या काळामध्ये तिचा मित्रपरिवार वाढला, मित्रमैत्रिणी वाढले, त्यांच्याशी त्याचे संवाद व्हायला लागले. मित्रांनो, ह्याच काळामध्ये ती थोडीशी दबकून राहत होती, बुजरी लाजरी बुजरी राहत होती. कारण का, तिच्या मनात जे प्रश्न होते त्या प्रश्नाची उत्तरं तिला मिळाली नव्हती. आणि अचानक ती शहरात आली आणि शहरातली ती परिस्थिती आहे, त्या परिस्थितीला ती सामोरं जाते, सगळं नाविन्य होतं, त्यामुळे ती लाजरी बुजरी झाली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये तिचे जे मित्रपरिवार आहे, मैत्रिणी आहेत, ते तिच्याशी संवाद साधायला लागले. मग अशी काय परिस्थिती आली की तिच्या मैत्रिणींमध्ये मुस्लिम मुलीसुद्धा होत्या. मग त्या मुस्लिम मुली तिला हिंदू धर्माबद्दल विचारायचे, हिंदू धर्माबद्दल माहिती विचारायचे, अमुक प्रश्न विचारायचे, तमुक प्रश्न विचारायचे. मग जे प्रश्न ती आपल्या आईवडिलांना करत होती, लहानपणी करत होती, तेच प्रश्न ती विचारायला लागली आणि ती निरुत्तर झाली. तिला त्याची प्रश्नाची उत्तरं देता येत नव्हती, त्यामुळे ती निरुत्तर झाली. काय करायचं आता, काय उत्तर द्यायची? मग ती गप्प राहायला लागली. मग त्या मैत्रिणींच्या लक्षात आलं की हिच्याकडे उत्तर नाही आहे, तिला त्याची माहिती नाही आहे. मग हळूहळू दबक्या आवाजाने हळूहळू तिला त्यांनी इस्लामबद्दल, मुस्लिम धर्माबद्दल सांगायला सुरुवात केली. आणि हिंदू धर्म कसा चुकीचा आहे, हे जे काय देवदेवता आहेत, ही जी काय पूजा अर्चा आहे ती कशी काय चुकीची आहे ही सांगायला सुरुवात केली. आणि योग्य काय आहे, देवदेवता काय आहेत, हे सर्व सनातन काय आहे याची तिला माहितीच नव्हती. त्यामुळे तिला जी उत्तरं मिळायला लागली, हे कसं काय खोटं आहे, हे कसं काय खोडून चुकीचं आहे, हे तिच्या मनात ठासून भरायला लागले. ते घर करायला लागलं की हां, हे सगळं थोतांड आहे आणि आपला हिंदू धर्म हा धर्मच नाही आहे, हे सगळं थोतांड आहे, असं तिच्या मनात त्या गोष्टीने घर केला. आणि मग ते इस्लामबद्दल सांगायला लागले. इस्लाम कसा तुम्हाला स्वर्गात घेऊन जातो, जन्नतमध्ये. इस्लाम धर्म कसा तुम्हाला जन्नतमध्ये म्हणजे स्वर्गामध्ये घेऊन जातो आणि हिंदू धर्म कसा तुम्हाला नरकात घेऊन जातो, जहन्नुममध्ये घेऊन जातो, हे ते सांगायला लागले. आणि ते तिला पटायला लागलं, कारण तिच्या प्रश्नाची तिला उत्तरं मिळाली नव्हती, वास्तव तिच्यासमोर नव्हतं. मित्रांनो, ही जी गोष्ट मी तुम्हाला सांगतोय ना, याचा मागचा उद्देश एवढाच आहे. मी जे काय म्हणजे पुढे पूर्ण गोष्ट करण्या अगोदर मला काही गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. मित्रांनो, ही जी गोष्ट सांगतोय एका मित्राने मला सांगितली आहे. ती गोष्ट, ह्या गोष्टीचं लिंक त्यांनी मला पाठवलेली नाही. ते म्हणाले मी कुठेतरी व्हिडिओ बघितला होता आणि ही गोष्ट त्यांनी मला ऐकवली होती. ती लिंक जर त्याला मिळाली तर तो लिंक मला पाठवेल. मग ती लिंक मी कुठल्या तरी एका माझ्या व्हिडिओमध्ये ती टाकेन, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन. पण आता तुर्तास ही मी गोष्ट तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, ही गोष्ट सांगण्याचा उद्देश काय आहे, कारण मी जो हा सनातनी वास्तव हा जो चॅनल घेऊन आलो आहे त्याच्या मागचा उद्देश तोच आहे. भावी पिढीला किंवा आता जी माझी पिढी आहे ह्या पिढीला सनातनबद्दल माहिती नाही आणि ते सनातन त्यांच्यापर्यंत पोचावं, वास्तव त्यांच्यापर्यंत पोचावं, त्यासाठी मी हे व्हिडिओ बनवते. आणि हे आता जे काही घडणार आहे, भयानक भयावह जी गोष्ट आहे त्या मुलीच्या आयुष्यात घडणारी आहे, ती आपल्याला टाळता येईल म्हणून हे मी व्हिडिओ बनवतो आहे. हा माझा खटाटोप आहे. मित्रांनो, यूट्यूबवरती पैसे कमवण्यासाठी मी हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं नाही आहे. त्याचा मागचा उद्देश आहे की जे मला वास्तव कळलेलं आहे, जे मला ज्ञान आहे, माझ्याकडे ज्ञान आहे, अभ्यास आहे, तो तुमच्यापर्यंत पोचवायचा आहे. असो मित्रांनो, तर तुम्ही तो ऐकताना बघताना कसा बघा, अभ्यासपूर्वक बघा, ज्ञानवर्जन बघा, ज्ञानवर्धन बघा. मित्रांनो लक्षात घ्या. मित्रांनो, मी फक्त मनोरंजन करायला व्हिडिओ बनवत नाही आहे, तर ज्ञानार्जन करायला सुद्धा व्हिडिओ बनवतो आहे. फक्त मनोरंजन नाही करत आहे. आता तुमच्या ज्ञानामध्ये भर पडते की नाही पडते मला माहिती नाही, कारण हे दिसते. कारण ज्या प्रकारे मला व्ह्यू मिळत आहेत, ज्या प्रकारे मला लाईक मिळत आहेत, ज्या प्रकारे मला कमेंट्स मिळत आहेत, कमेंट्स कोणी टाकत नाही, लाईक करण्याचा काही लोकं टाकतात, लाईक करतात. असो मित्रांनो, तो तुमचा प्रश्न आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय सांगायचं आहे, काय समजवायचं आहे. मी सनातनचं वास्तव तुमच्यासमोर ठेवतो आहे. कदाचित मी कमी पडत असेल, कदाचित तुमच्याकडे माझ्यापेक्षा जास्त ज्ञान असेल, माहिती असेल, तर ती माहिती माझ्यापर्यंत पोचवा. म्हणजे मी काय करेन, माझ्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख करेन, ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोचवीन, इतरांपर्यंत पोचवीन. मित्रांनो लक्षात घ्या, मी माझ्या अकलेची तारे तोडत नाही आहे, मी अक्कल माझी पाजळत नाही आहे. मी जे काय ज्ञान मिळवलं आहे त्या ज्ञानातून तुमच्यासमोर माझी मतं मांडतो आहे, माझे विचार मांडतो आहे, ते वास्तव तुमच्यासमोर ठेवतो आहे. तुमच्याकडे जर या व्यतिरिक्त काय माहिती असेल, ज्ञान असेल, वास्तव असेल तर तुम्ही माझ्यावरती शेअर करू शकता. माझी ईमेल ID मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे आणि माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकला आहे, फोन नंबरसुद्धा आहे. तुम्ही माझ्याशी डायरेक्ट संपर्क साधू शकता व्हॉट्सअपवर किंवा ईमेल IDनुसार. मित्रांनो, कळकळीची विनंती आहे, हा जो माझा प्रयत्न चालू आहे ना, ते सनातन जगापर्यंत पोहोचवण्यासाठी, सनातनचं वास्तव जगापर्यंत पोहोचवण्यासाठी हा माझा खटाटोप आहे आणि तुमच्या सहकार्यातून तुमच्या मदतीची आवश्यकता आहे, तरच आपण जगातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत आपला सनातन पोहोचवू शकतो. आता तुम्ही निर्णय घ्या, तुम्ही लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे की आपले कमेंट्स लिहायचे आहेत की नाही लिहायचे आहेत, हा तुमचा प्रश्न आहे मित्रांनो. मी हा आता हा व्हिडिओ मोठा होईल, विस्तार वाढेल म्हणून मी आता तुर्तास इथे थांबतोय. पुढच्या भागामध्ये आपण उरलेल्या गोष्टीबद्दल आपण माहिती घेऊ, उरलेली गोष्ट मी तुम्हाला ऐकवेन. आता आपण इथेच थांबूया. तुम्हाला काय वाटते, तुमचं काय मत आहे, तुमचे काय विचार आहेत ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.